विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन मधील तिसरे प्रकरण त्रिकोण या प्रकरणातील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन मधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण पहिला प्रश्न अभ्यासू पहा. खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. आता या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना आपल्याला त्याचा पर्याय आणि पर्यायातील उत्तर हे दोन्ही पण लिहायचे. काय आहे पहिला प्रश्न? एका त्रिकोणाच्या दोन भुजा पाच सेमी व एक पॉइंट पाच सेमी असतील तर त्रिकोणाच्या तिसऱ्या भुजेची लांबी टिंबटिंब नसेल. ए तीन पॉइंट सात सेमी, बी चार पॉइंट एक सेमी, सी तीन पॉइंट आठ सेमी आणि डी तीन पॉइंट चार सेमी. याचं उत्तर लिहिताना आपल्याला माहिती आहे की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही त्याच्या तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. आता या ठिकाणी पहा की आपल्याला एक बाजू पाच सेमी, दुसरी बाजू एक पॉइंट पाच सेमी आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? सर्वात मोठी बाजू पाच आहे कारण दिलेल्या किमतीवरून, आणि सर्वात लहान बाजू किती आहे? एक पॉइंट पाच आहे. मग आपण या सर्व बाजूंमध्ये एक पॉइंट पाच मिळवू आणि ज्याची बेरीज पाच पेक्षा कमी येईल ती काय नसेल, त्याची तिसरी भुजा नसेल. मग तीन पॉइंट सात मध्ये जर आपण एक पॉइंट पाच मिळवले तर किती होतात ते? पाच पॉइंट दोन, कारण सात आणि पाच बारा, तीन आणि दोन पाच, आणि याच्यामध्ये परत एक पॉइंट पाच मिळवले तर पाच आणि एक सहा, म्हणजे किती येतात? पाच पॉइंट सहा. यामध्ये जर एक पॉइंट पाच मिळवले आपण तर किती येतात? आठ आणि पाच तेरा, पाच पॉइंट तीन. आणि यामध्ये जर एक पॉइंट पाच मिळवले तर किती येतात? पाच आणि चार नऊ, चार पॉइंट नऊ. आता चार पॉइंट नऊ म्हणजे तीन पॉइंट चार आणि एक पॉइंट पाच यांची बेरीज किती येते? चार पॉइंट नऊ येते, की जी पाच पेक्षा काय आहे? कमी आहे. परंतु या सर्वांची बेरीज काय येते? यापेक्षा जास्त येते. म्हणजे या सर्व काय आहे? त्रिकोणाच्या तीन बाजू होऊ शकतात, परंतु तीन पॉइंट चार ही त्या त्रिकोणाची बाजू होऊ शकत नाही किंवा तिसऱ्या भुजेची लांबी काय नसेल? तीन पॉइंट चार सेमी नसेल. म्हणून कोणता पर्याय बरोबर आहे? डी हा पर्याय तीन पॉइंट चार सेमी हे त्याचं उत्तर. त्याला कारण काय येईल? त्रिकोणात कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. यातील दुसरं उदाहरण, त्रिकोण पी क्यू आर मध्ये जर कोन आर मोठा असेल कोन क्यू पेक्षा तर टिंबटिंब असेल.
पर्याय काय आहेत? ए क्यू आर हा मोठा आहे पी आर पेक्षा, बी पी क्यू हा मोठा आहे पी आर पेक्षा आणि सी पी क्यू हा लहान आहे पी आर पेक्षा आणि डी क्यू आर हा लहान आहे पी आर पेक्षा. आता याचं उत्तर लिहिताना आपल्याला माहिती आहे की त्रिकोणामध्ये सर्वात मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी आणि सर्वात लहान कोनासमोरील बाजू सर्वात लहान असते. म्हणून आपण काय करू, एक आकृती काढू की ज्यामध्ये त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन आर हा काय आहे, मोठा आहे कोणापेक्षा, कोन क्यू पेक्षा, म्हणून कोन आर हा पिवळ्या रंगाने आणि कोन क्यू हा लाल रंगाने दाखवलेला आहे. मग कोन आर समोरील बाजू कोणती झाली, पी क्यू, आणि कोन क्यू समोरील बाजू कोणती झाली, पी आर. म्हणून यामध्ये कोन आर कसा आहे, मोठा आहे आणि त्याच्या समोरील बाजू सुद्धा काय होईल, मोठी होईल आणि कोन क्यू हा लहान आहे, त्या कोनासमोरील बाजू सुद्धा काय होईल, लहान होईल. म्हणून पी क्यू हा मोठा आहे पी आर पेक्षा. हे उत्तर बरोबर आहे. मग उत्तर काय येईल, पर्याय बी, पी क्यू हा मोठा आहे पी आर पेक्षा. त्याला काय कारण येईल, त्रिकोणात मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी असते. यानंतर तिसरा उपप्रश्न आहे पहा, त्रिकोण टी पी क्यू मध्ये कोन टी बरोबर पासष्ट अंश, कोन पी बरोबर पंच्याण्णव अंश, तर खालील विधानांपैकी सत्य विधान कोणते? आता या ठिकाणी पर्याय आहेत पहा, पी क्यू ही लहान आहे टी पी पेक्षा, पी क्यू ही लहान आहे टी क्यू पेक्षा, टी क्यू लहान आहे टी पी पेक्षा, टी पी लहान आहे पी क्यू पेक्षा आणि डी आहे पी क्यू लहान टी पी लहान टी क्यू. आता याचं पण उत्तर लिहिताना सुरुवातीला आपण त्रिकोण टी पी क्यू काढू की ज्यामध्ये जी दिलेली माप आहेत, कोन टी बरोबर पासष्ट अंश, कोन पी बरोबर पंच्याण्णव अंश. आता मग तिसऱ्या कोनाचं माप काय होईल, आपल्याला माहिती आहे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून कोन क्यू चं माप किती होईल, पंच्याण्णव अधिक पासष्ट म्हणजे एकशे साठ. मग एकशे ऐंशी मधून एकशे साठ गेले किती आले, वीस अंश. म्हणून कोन क्यू काय आला, वीस अंश. आता पहा त्रिकोण पी टी क्यू किंवा टी पी क्यू मध्ये सर्वात मोठा कोन कोणता आहे, क्यू हा सर्वात मोठा कोन आहे. मग त्याच्या समोरील बाजू काय येईल, सर्वात मोठी बाजू येईल. आणि सर्वात लहान कोन कोणता आहे, क्यू आहे, त्या समोरील बाजू पी टी ही काय येईल, सर्वात लहान येईल. आता आपण प्रत्येक पर्याय पाहू. पहा, पी क्यू ही लहान आहे टी पी पेक्षा, पी क्यू लहान आहे का टी पी पेक्षा? नाही, म्हणून हे उत्तर येणार नाही. पी क्यू ही लहान आहे टी क्यू पेक्षा, पी क्यू ही लहान आहे टी क्यू पेक्षा, म्हणजे हा दुसरा पर्याय काय आला, बरोबर आला. म्हणून उत्तर काय येईल त्याचं, पर्याय बी, पी क्यू ही लहान आहे टी क्यू पेक्षा. त्याला पण कारण काय येईल, त्रिकोणात लहान कोनासमोरील बाजू लहान असते. यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रहातील आपण दुसरं उदाहरण अभ्यासू. पहा, काय आहे उदाहरण? त्रिकोण एबीसी हा समद्विभुज त्रिकोण आहे ज्यात एबी बरोबर एसी आहे आणि बीडी व सीई या दोन मध्यगा आहेत, तर बीडी बरोबर सीई दाखवा. आता याचं उत्तर लिहित असताना सुरुवातीला आपण दिलेल्या माहितीवरून काय करू, आकृती काढू. मग सुरुवातीला आपण त्रिकोण एबीसी काढू की ज्यामध्ये बाजू एबी बरोबर बाजू एसी आहे, तसंच बीडी ही काय आहे, मध्यगा आहे की जी बाजू एसी ला डी मध्ये आणि मध्यगा सीई ही बाजू एबी ला ई मध्ये छेदते. आपण काय केलं, दिलेल्या माहितीवरून आकृती काढली. जे आकृतीमध्ये दिसतंय ते आपण काय करू, लिहू. म्हणून त्रिकोण एबीसी मध्ये रेख बीडी व रेख सीई या काय आहेत, मध्यगा आहेत, म्हणून एई बरोबर बीई आकृतीत त्या दोन बाजू दाखवलेल्या आहे, बरोबर एक छेद दोन, कारण ई हा काय आहे, एबी चा मध्यबिंदू आहे व एडी बरोबर बीडी आकृतीत त्या दोन्ही बाजू समान आहेत, कारण डी हा काय आहे, त्याचा मध्यबिंदू आहे, म्हणून एक छेद दोन एसी याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. परंतु एबी बरोबर एसी हे आपल्याला काय आहे, दिलेलं आहे, म्हणून त्याला कारण काय येईल, दिलेले. आता आपण काय करू, समीकरणाच्या दोन्ही बाजूस एक छेद दोन ने गुणू, म्हणून एक छेद दोन एबी बरोबर एक छेद दोन एसी, त्याला कारण येईल दोन्ही बाजूंना एक छेद दोन ने गुणून, म्हणून एई बरोबर एडी, कारण विधान एक मध्ये एई बरोबर एक छेद दोन एबी आणि एडी बरोबर एक छेद दोन एसी आहे. आकृतीत त्या दोन बाजू दाखवलेल्या आहेत, याला कारण येईल विधान एक वरून, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता त्रिकोण एबीडी व त्रिकोण एसीई मध्ये आकृतीत ते त्रिकोण निळ्या व लाल रंगाने दाखवलेले आहेत. बाजू एई एकरूप बाजू एडी आकृतीत या दोन्ही बाजू हिरव्या रंगाने दाखवलेल्या आहेत, त्याला कारण येईल विधान दोन वरून. तसंच बाजू एबी एकरूप बाजू एसी हे आपल्याला काय आहे, दिलेलं आहे. कोन ए एकरूप कोन ए आकृतीत तो कोन पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे आणि तो कसा आहे, सामायिक कोन आहे, म्हणून त्रिकोण एबीडी एकरूप त्रिकोण एसीई कोणत्या कसोटीनुसार, बा को बा कसोटीनुसार, म्हणून बाजू बीडी एकरूप बाजू सी त्याला कारण काय येईल? एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. म्हणून आपल्याला काय सिद्ध करायचं होतं? बी डी बरोबर सी. यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहू. पहा काय आहे उदाहरण. त्रिकोण पी क्यू आर मध्ये जर पी क्यू हा मोठा असेल पी आर पेक्षा आणि कोन क्यू व कोन आर चे दुभाजक एस मध्ये छेदतात तर दाखवा की एस क्यू काय आहे, मोठी आहे एस आर पेक्षा. आकृती दिलेली आहे पहा. आता याचं उत्तर लिहित असताना सुरुवातीला आपण जे दिलेले आहे ते लिहू पहा. रेख क्यू एस हा कोन पी क्यू आर चा दुभाजक आहे. आकृतीमध्ये रेख क्यू एस हा लाल रंगाने दाखवलेला आहे. त्याला कारण काय येईल? दिलेले. म्हणून कोन एस क्यू आर बरोबर एक छेद दोन कोन पी क्यू आर. आकृतीत तो कोन पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. तसंच कोन एस आर क्यू बरोबर एक छेद दोन कोन पी आर क्यू. आकृतीत कोन एस आर क्यू हा लाल रंगाने दाखवलेला आहे. त्याला पण कारण काय येईल? याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता त्रिकोण पी क्यू आर मध्ये पी क्यू ही मोठी आहे पी आर पेक्षा. आकृतीत पहा, त्रिकोण पी क्यू आर हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे की ज्यामध्ये पी क्यू ही काय आहे, पी आर पेक्षा मोठी आहे, की ज्या बाजू लाल आणि पिवळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. म्हणून कोन पी आर क्यू हा मोठा आहे कोन पी क्यू आर पेक्षा. आकृतीत कोन पी आर क्यू हा लाल रंगाने आणि कोन पी क्यू आर हा पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. त्याला कारण काय येईल? त्रिकोणात मोठ्या बाजू समोरील कोन मोठा असतो. आता वरील विधानास आपण एक छेद दोन ने गुणू, म्हणून एक छेद दोन कोन पी आर क्यू हा मोठा आहे एक छेद दोन कोन पी क्यू आर पेक्षा, कारण दोन्ही बाजूंना एक छेद दोन ने गुणून. म्हणून कोन एस आर क्यू हा मोठा आहे कोन एस क्यू आर पेक्षा. आता आकृतीत पहा, कोन एस आर क्यू आणि कोन एस क्यू आर, म्हणून कोन एस आर क्यू हा मोठा आहे कोन एस क्यू आर पेक्षा. कोणत्या त्रिकोणात? त्रिकोण क्यू एस आर मध्ये हा कोन आपण काय दाखवला, एस क्यू आर हा लहान आहे कोणत्या पेक्षा, एस आर क्यू पेक्षा. आकृतीत ते दोन कोन काळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल? विधान एक व दोन वरून. म्हणून एस क्यू ही मोठी आहे एस आर पेक्षा. त्याला कारण काय येईल? त्रिकोणात मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी असते. यानंतर आपण उदाहरण क्रमांक चार अभ्यासू.
काय आहे उदाहरण? आकृतीमध्ये त्रिकोण एबीसी च्या बाजू बी सी वर डी आणि ई बिंदू असे आहेत की बी डी बरोबर सी तसेच ए डी बरोबर ए ई, तर दाखवा की त्रिकोण ए बी डी एकरूप त्रिकोण ए सी ई. आकृती दिलेली आहे. मग आपण काय करू, याचं उत्तर लिहू. सुरुवातीला आपण त्रिकोण ए डी ई मध्ये आकृतीत पहा, तो त्रिकोण लाल रंगाने दाखवलेला आहे. या त्रिकोणात ए डी बरोबर ए ई आणि बी डी बरोबर सी ई हे आपल्याला दिलेले आहे. आकृतीत त्या दोन्ही एकरूप बाजू दाखवलेल्या आहे. त्याला कारण काय येईल? दिलेले. म्हणून कोन ए डी ई एकरूप कोन ए ई डी. आकृतीत ते दोन कोन हिरव्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल? समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. तसंच कोन ए डी बी अधिक कोन ए डी ई बरोबर एकशे ऐंशी अंश. ते दोन कोन आकृतीत पिवळ्या रंगाने आणि निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. कसे आहेत ते दोन कोन? बरोबर, रेषीय जोडीतील कोन. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. कोन ए ई सी अधिक कोन ए ई डी बरोबर एकशे ऐंशी अंश. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने आणि निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. याला पण कारण काय येईल? रेषीय जोडीतील कोन. याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता विधान दोन व तीन मध्ये त्यांची उजवी बाजू कशी आहे? समान आहे. म्हणून डावी बाजू सुद्धा काय होईल? समान होईल. म्हणून कोन ए डी बी अधिक कोन ए डी ई बरोबर कोन ए ई सी अधिक कोन ए ई डी. त्याला कारण काय येईल? विधान दोन व तीन वरून. म्हणून कोन ए डी बी बरोबर कोन ए ई सी विधान एक वरून. याला आपण विधान क्रमांक चार म्हणू. आता त्रिकोण ए बी डी व त्रिकोण ए ई सी मध्ये आकृतीत ते निळ्या रंगाने व पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. कोन ए डी बी बरोबर कोन ए ई सी, कारण विधान चार मध्ये ते दोन कोन काय केले आपण? एकरूप दाखवलेले आहेत. तसंच बी डी बरोबर सी हे आपल्याला दिलेलं आहे. ए डी बरोबर ए ई हे पण आपल्याला दिलेलं आहे. म्हणून त्रिकोण ए बी डी एकरूप त्रिकोण ए ई सी कोणत्या कसोटीनुसार? बा को बा कसोटीनुसार. यानंतर आपण उदाहरण क्रमांक पाच अभ्यासू. पहा काय आहे उदाहरण. आकृतीमध्ये त्रिकोण पी क्यू आर च्या बाजू क्यू आर वर एस हा कोणताही एक बिंदू आहे, तर सिद्ध करा की पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी यांची बेरीज मोठी आहे कशापेक्षा? दोन पी एस पेक्षा. म्हणून याचा आपण काय करू? उत्तर पाहू.
आता या ठिकाणी आकृती दिलेली आहे पहा. म्हणून सुरुवातीला आपण काय करू, त्रिकोण पी क्यू एस मध्ये आकृतीत तो त्रिकोण लाल रंगाने दाखवलेला आहे. या त्रिकोणात पी क्यू आणि पी क्यू आणि क्यू एस यांची बेरीज काय असणार आहे, पी एस पेक्षा जास्त असणार आहे. त्याला कारण काय येईल, त्रिकोणात कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूंच्या लांबीपेक्षा जास्त असते. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. तसंच त्रिकोण पी एस आर मध्ये आकृतीत पहा, तो त्रिकोण गुलाबी रंगाने दाखवलेला आहे. या त्रिकोणात सुद्धा एस आर अधिक आर पी म्हणजे या दोन्ही बाजूंची बेरीज ही पी एस पेक्षा काय असणार आहे, जास्त असणार आहे. त्याला कारण काय येईल, त्रिकोणात कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. पहा, आपल्याला विधान क्रमांक एक मिळालंय आणि विधान क्रमांक दोन मिळालंय. दोन्हीच्या बाजूला काय आहे, पी एस पी एस आहे आणि आपल्याला काय सिद्ध करायचं आहे, दोन पी एस. म्हणून या दोन विधानांची काय करू आपण, बेरीज करू. म्हणून विधान एक व दोन यांची बेरीज करून काय येईल, पी क्यू अधिक क्यू एस अधिक एस आर अधिक आर पी या सर्वांची बेरीज मोठी आहे कशापेक्षा, पी एस अधिक पी एस पेक्षा. आता क्यू एस अधिक एस आर, आकृतीत पहा, क्यू एस अधिक एस आर म्हणजेच काय आहे, क्यू आर आहे. आकृतीत क्यू एस अधिक एस आर म्हणजेच काय आहे, क्यू आर, कारण एस हा क्यू आणि आर च्या दरम्यान आहे. म्हणून पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी या तिन्ही बाजूंची बेरीज ही दोन पी एस पेक्षा काय असेल, जास्त असेल, कारण Q dash S dash R. म्हणून पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी हे मोठे आहेत कशापेक्षा, दोन पी एस पेक्षा. यानंतर आपण उदाहरण क्रमांक सहा अभ्यासू पहा. आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी च्या कोन बी ए सी चा दुभाजक बी सी ला डी बिंदू छेदतो, तर सिद्ध करा की ए बी ही काय आहे, मोठी आहे बी डी पेक्षा. आपण याचं काय करू, उत्तर पाहू. सुरुवातीला त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी ए सी चा रेख ए डी हा दुभाजक आहे. आकृतीमध्ये दुभाजक हा पोपटी रंगाने दाखवलेला आहे आणि तो कोन पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे आणि हे काय आहे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून कोन बी ए डी एकरूप कोन सी ए डी. आकृतीत ते दोन कोन लाल आणि पोपटी रंगाने दाखवलेले आहेत. हे जे दोन कोन आहेत हे काय मानू आपण, एक्स मानू. आकृतीत पहा, त्या दोन कोनांची माप एक्स दाखवलेली आहे. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू.
आता त्रिकोण ए डी सी चा कोन ए डी बी हा काय आहे? बाह्य कोन आहे. आकृती त्रिकोण ए डी सी निळ्या रंगाने आणि त्याचा बाह्य कोन ए डी बी हा गुलाबी रंगाने दाखवलेला आहे. म्हणून कोन ए डी बी हा मोठा आहे कुणापेक्षा? कोन सी ए डी पेक्षा. आकृतीत तो कोन पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे कारण त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. म्हणून कोन ए डी बी हा मोठा आहे एक्स पेक्षा. विधान विधान एक वरून. आता एक्स ची किंमत किती आहे? बी ए डी आहे. म्हणून कोन ए डी बी हा मोठा आहे कोन बी ए डी पेक्षा. विधान एक व दोन वरून. म्हणून बाजू ए बी ही सुद्धा काय आहे? मोठी आहे बाजू बी डी पेक्षा. आकृतीत ती बाजू गुलाबी रंगाने आणि पिवळ्या रंगाने दाखवलेली आहे. त्याला कारण काय येईल? त्रिकोणात मोठ्या कोनासमोरील बाजू ही काय असते? मोठी असते. यानंतर आपण सातवं उदाहरण पाहू. पहा, आकृतीमध्ये रेख पी टी हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे. बिंदू आर मधून काढलेली रेख पी टी ला लंब असणारी रेषा किरण क्यू पी ला एस बिंदू छेदते, तर सिद्ध करा पी एस बरोबर पी आर. आपल्याला आकृती दिलेली आहे पहा, आणि आकृतीवरून आपल्याला पी एस बरोबर पी आर हे दाखवायचं आहे आणि त्यासाठी काय दिलेलं आहे? हे दोन कोन एकरूप दिलेले आहेत आणि हा काय आहे? कोन दुभाजक आहे. आता समजा पी टी ही रेषा एस आर ला समांतर असेल तर कोन टी पी आर आणि कोन एस आर पी हे कसे होतील? व्युत्क्रम कोन होतील. म्हणून हा कोन बरोबर हा कोन, ही काय झाली त्यांची छेदिका झाली. आता पी टी आणि एस आर या काय आहेत? समांतर रेषा आहेत आणि एस क्यू ही काय आहे? छेदिका आहे. म्हणून हा कोन आणि हा कोन काय होईल? एकरूप होईल, कारण ते कसे आहेत? संगत कोन आहेत. म्हणून हे चारही कोन काय होतील? एकरूप होतील. जर हे दोन कोन एकरूप असतील तर या दोन बाजू सुद्धा काय असतात? एकरूप असतात. हे आपण सहजपणे दाखवू शकतो. आता उत्तर कसं लिहायचं ते आपण पाहू. सुरुवातीला कोन क्यू पी आर चा रेख पी टी हा दुभाजक आहे हे आपल्याला दिलेलं आहे. आकृतीमध्ये तो कोन पिवळ्या रंगाने आणि त्याचा दुभाजक हा गुलाबी रंगाने दाखवलेला आहे, कारण आपल्याला हे काय आहे? दिलेलं आहे. म्हणून कोन क्यू पी टी एकरूप कोन आर पी टी. आकृतीत ते दोन कोन लाल आणि निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. या दोन्हींची किंमत आपण काय करू? एक्स मानू. आकृतीत एक्स ही किंमत काय करू आपण लिहू. याला विधान क्रमांक एक म्हणू. आता रेख पी टी समांतर रेख एस आर व रेख पी आर ही काय आहे, त्यांची छेदिका आहे. आकृतीत पी टी आणि एस आर या निळ्या रंगाने आणि त्यांची छेदिका पी आर ही लाल रंगाने दाखवलेली आहे. म्हणून कोन आर पी टी एकरूप कोन पी आर एस. आकृतीत ते दोन कोन काळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल व्युत्क्रम कोन. म्हणून कोन पी आर एस बरोबर एक्स. आकृतीत ती किंमत आपण लिहू. त्याला कारण काय येईल, विधान एक वरून. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. तसंच रेख पी टी समांतर रेख एस आर व रेख क्यू एस ही काय आहे, छेदिका आहे. समांतर रेषा आपण निळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत आणि पहिल्या पायरीमध्ये आपण छेदिका ही लाल रंगाने आणि दुसऱ्या पायरीमध्ये छेदिका काय आहे, आता एस क्यू ही छेदिका आहे ती गुलाबी रंगाने दाखवलेली आहे. म्हणून कोन क्यू पी टी एकरूप कोन पी एस आर. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल, संगत कोन. म्हणून कोन पी एस आर बरोबर एक्स. आकृतीत एक्स हा दाखवलेला आहे. त्याला कारण येईल विधान एक वरून. याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता आकृतीत पहा, सर्व कोनांची मापं जी दाखवलेली आहेत ती काय झालेली आहेत, समान झालेली आहेत. म्हणून हे दोन कोन काय झाले, एकरूप झाले. म्हणून या दोन बाजू सुद्धा काय झाल्या, एकरूप झाल्या. म्हणून त्रिकोण पी एस आर मध्ये आकृतीत त्रिकोण निळ्या रंगाने दाखवलेला आहे. कोन पी आर एस एकरूप कोन पी एस आर. आकृतीत ते दोन्ही पण कोन दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल विधान दोन व तीन वरून. म्हणून पी एस एकरूप पी आर त्रिकोणाच्या एकरूप कोनासमोरील बाजू. यानंतर आपण आठवं उदाहरण पाहू. पहा काय आहे उदाहरण. आकृतीमध्ये रेख ए डी लंब रेख बी सी, रेख ए ई हा कोन सी ए बी चा दुभाजक असून E dash D dash C, तर दाखवा की माप कोन डी ए ई बरोबर एक छेद दोन माप कोन बी वजा माप कोन सी. आकृती दिलेली आहे म्हणून आपण काय करू, याचं उत्तर पाहू. त्रिकोण ए ई सी चा कोन ए ई डी हा काय आहे, बाह्य कोन आहे. आकृतीत पहा, तो त्रिकोण निळ्या रंगाने आणि बाह्य कोन हा गुलाबी रंगाने दाखवलेला आहे. म्हणून कोन ए ई डी बरोबर कोन ई ए सी अधिक कोन सी. आकृतीत ते तीनही कोन दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल, त्रिकोणाच्या दूरस्थ अंतर्कोनाचे प्रमेय. याला विधान क्रमांक एक म्हणू. त्रिकोण ए डी ई मध्ये आकृतीत तो त्रिकोण गुलाबी रंगाने दाखवलेला आहे.
म्हणून कोन ए डी ई अधिक कोन ए ई डी अधिक कोन डी ए ई बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून नव्वद अंश अधिक कोन ए सी अधिक कोन सी अधिक कोन डी ए ई बरोबर एकशे ऐंशी अंश. विधान एक वरून या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, ए ई डी ची किंमत किती मांडलेली आपण, ई ए सी अधिक सी. म्हणून कोन ई ए सी अधिक कोन सी अधिक कोन डी ए ई बरोबर एकशे ऐंशी वजा नव्वद बरोबर नव्वद अंश. म्हणून कोन डी ए ई बरोबर नव्वद वजा ए सी वजा सी. फक्त पक्षांतर केलंय आणि कोन डी ए चं माप काढलेलं आहे, त्याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता त्रिकोण ए डी बी मध्ये आकृतीत तो त्रिकोण पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. कोन ए डी बी अधिक कोन बी अधिक कोन बी ए डी बरोबर एकशे ऐंशी अंश. त्याला कारण काय येईल, त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून कोन नव्वद अधिक कोन बी अधिक कोन बी ए डी बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून कोन बी अधिक कोन बी ए डी बरोबर एकशे ऐंशी वजा नव्वद. फक्त नव्वदचं काय केलं, पक्षांतर केलं. म्हणून कोन बी अधिक कोन बी ए डी बरोबर नव्वद अंश. याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता विधान तीन ची किंमत विधान दोन मध्ये ठेवून काय आहे विधान तीन, कोन डी ए ई बरोबर नव्वद वजा कोन ई ए सी वजा कोन सी. आता या ठिकाणी पहा, ही जी नव्वद ची किंमत आहे ही नव्वद ची किंमत आपण काय ठेवू या ठिकाणी ठेवू. म्हणजेच या ठिकाणी काय होईल, कोन बी अधिक कोन बी ए डी. म्हणून कोन डी ए ई बरोबर कोन बी अधिक कोन बी ए डी वजा कोन ई ए सी वजा कोन सी. म्हणून कोन डी ए ई बरोबर कोन बी वजा कोन सी अधिक कोन बी ए डी वजा कोन ई ए सी. आता समीकरणाच्या दोन्ही बाजू डी ए ई मिळवू. म्हणून कोन डी ए ई अधिक कोन डी ए ई बरोबर कोन बी वजा कोन सी अधिक कोन बी ए डी अधिक कोन डी ए ई वजा कोन ई ए सी. यामध्ये काय केलं आपण, दोन्ही बाजूला डी ए ई मिळवलंय. आता बी ए डी आणि ई ए सी हे कसे आहेत, दोन्ही समान आहेत आणि या दोन्हींची काय होईल, बेरीज होईल. म्हणून दोन कोन डी ए ई बरोबर कोन बी वजा कोन सी अधिक कोन बी ए ई वजा कोन ई ए सी. हे समान कोन आहेत आणि ते काय होतील, वजा होतील. म्हणून दोन कोन ई ए ई बरोबर कोन बी वजा कोन सी, कारण कोन बी ए ई व कोन ई ए सी हे काय आहेत, समान आहेत, हे आपल्याला सुरुवातीलाच दिलेलं आहे. म्हणून माप कोन डी ए ई बरोबर एक छेद दोन माप कोन सी वजा माप कोन बी.